मी त्याला विचारलं, अरे काय सांगतोय मी, 100 मीटर पळशील का? करतो प्रयत्न. बरं मला सांग, 100 मीटर किती वेळात पळशील? तिने एकदा दोनदा अंतर बघून घेतलं, 5 मिनिटं लागतील. अरे 100 मीटर आहे फक्त. हो तेच सांगतोय ना, 5 मिनिटं लागतील. अरे ऑलिम्पिकचं रेकॉर्ड 9 सेकंदाचा आहे. हुसेन बोल्ट 9 सेकंदात 100 मीटर पळतो. अरे 18 सेकंद म्हण, 50 सेकंद, 5 मिनिटं. माझं मला माहिती आहे हो, तुम्ही बोलून काय उपयोग आहे, माझं काय ते मला कळतंय ना. 5 मिनिटं लाग, अरे तू मला माहिती आहे हो, 5 मिनिटं लागणार. तेवढ्यात कुणीतरी ओरडला, अरे पर कुत्रा पिसाळलंय, इतक्या भयान वेगात पळत सुटला, 7 सेकंदात 100 मीटर. मी म्हटलं तू तर ऑलिम्पिकचं रेकॉर्ड मोडलंस. हुसेन बोल्ट 9 सेकंदात 100 मीटर, तू तर 7 सेकंदात. मग कुत्रं मागं लागलं होतं. याचा अर्थ काय, तुमच्यात क्षमता आहे ना? 7 सेकंदात 100 मीटर पळायची तुमच्यात क्षमता आहे ना? ओळख कधी होईल तुम्हाला या क्षमतेची? काहींना कळतं, काहींना कळतच नाही. जगातलं सगळ्यात श्रीमंत ठिकाण जर कुठलं असेल तर ते असतं स्मशान. प्रत्येकाला काही ना काही अलौकिक गुण दिलाय, अनेकांना तो गुणच कळत नाही. मग असे गुण त्याच्याबरोबर चौघांच्या खांद्यावरनं स्मशानात पोचतात आणि ते तिथंच पडून राहतात. खरं त्याचा समाजाला, दुनियेला वापर व्हायला हवा होता, तो तुमच्यातच होता फक्त. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, हुबहू तुमच्यासारखं दिसणारं या दुनियेत दुसरं कुणी दिसलंय का? का दिसलं नाही? परवा पुण्यात गेलतो, काय मलाच कळेना मीच आहे का तोच आहे, इतकं सेम घडलंय का? अरे म्हणजे या सृष्टीमध्ये तुम्ही एकटे आहात, या सृष्टीमध्ये तुम्ही एकमेवा द्वितीय आहात, या सृष्टीमध्ये तुमच्यासारखं दुसरं कुणीच नाही. अरे मग याचा अभिमान बाळगायच्या ऐवजी न्यूनगंड कसले बाळगता? 120 कोटी लोकसंख्या या देशाची, म्हणजे तुम्ही जन्माला असाल त्यावेळी साधारण 105 110 कोटी असेल. म्हणजे तुम्ही जन्माला यायच्या अगोदर मुळातच या देशात 110 कोटी होते, तरी फिरून तुमचा जन्म झालाय. कमी होते का आधी?
पण ते असतानाही तुमचा जन्म झालाय ना, याचा अर्थ तुमच्यात काहीतरी आहे, तुमची या देशाला, समाजाला गरज आहे. विनाकारण काही होत नाही. काहीतरी आहे, काहीतरी जबाबदारी आपली आहे, काहीतरी कर्तव्य आपलं आहे की जेणेकरून आपला जन्म झालाय. मग ते काय हे शोधणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. ते ठरवा ना, ध्येय ठरवा काय करायचं आहे ते. जन्माला येण्या अगोदरच शिवरायांचं ध्येय ठरलं होतं, तेव्हा एवढी उंची गाठता आली. सचिन तेंडुलकरला इयत्ता चौथीत असताना कळालं होतं आपल्यात कुठला गुण आहे. तिथून त्यांनी क्रिकेट खेळायला सुरुवात केली, मग तो जागतिक कीर्तीचा झाला. इरफान पठाणला इयत्ता नववीत असताना कळलं की आपल्यात काय आहे, त्यांनी सुरुवात केली, मग तो भारतीय संघात गेला. पण तेंडुलकर एवढी प्रसिद्धी नाही का? सुरुवात उशिरा झाली. जेवढ्या लवकर सुरुवात कराल ना, तेवढ्या लवकर शिखरावर, सर्वोच्च शिखरावर पोहोचाल. ओळखा काय आहे, शोधलंय का कधी? खरं तर मुळात काय झालंय, एज्युकेशन हा तीन लॅटिन शब्दापासून बनलेला शब्द आहे. शिक्षण, एज्युकेशन, एज्युकेरे, एज्युकेअर आणि एज्युकेटम या तीन शब्दापासून. म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण शोधणं, त्या सुप्त गुणांचं योग्य संवर्धन करणं आणि संवर्धित झालेल्या त्या योग्य गुणांना योग्य व्यासपीठ मिळवून देणं, या तीन क्रिया जिथं एकत्रित घडतात त्याला शिक्षण, एज्युकेशन असं म्हटलं जातं. दुर्दैवानं आमच्या देशामध्ये एज्युकेशनची ही व्याख्या कधीच कृतीत येत नाही. आम्ही सुप्त गुण शोधत नाही, शोधलेल्या गुणांना संवर्धित करत नाही आणि व्यासपीठाचा तर विषयच नाही. आमची अडचण नेमकी ती आहे. एखाद्यामध्ये अलौकिक गायनाचे सूर असतात, पण त्याला आम्ही गणिताचे प्रमेय सोडवायला बसवतो. एखादा उत्तम खेळाडू होऊ शकतो, पण त्याला इतिहासाच्या सनावळ्या पाठ करायला सांगतो. एखादा अभ्यासात हुशार असतो, पण त्याच्या आईच्या डोक्यात पक्क, तू इंडियन आयडॉल झाला पाहिजे. आमच्याकडे जेवढी नैसर्गिक गुणांची हेळसांड होते ना, तेवढी दुसरीकडे कुठंच होत नाही. म्हणून 10 कोटी लोकसंख्या असणाऱ्या जपानमध्ये 100 सुवर्ण पदकं ऑलिम्पिकमध्ये जातात आणि 100 कोटी लोकसंख्या असणाऱ्या आमच्या देशात कसं बसं एखादं सुवर्ण पदक येतं. नैसर्गिक गुणांचा मुळात शोधच नाही घेतला जात. ठीक आहे, घेणारे नाहीत, नसू द्या, आपला आपण तर गुण शोधू शकतो ना, आपली आपण तर स्वतःची ओळख करून घेऊ शकतो, काय आहे आपल्यात पाहू शकतो आपण. यश मिळवायचं आहे ना, पहिली गोष्ट जर कुठली करायचं असेल तर पहिला स्वतःचा शोध घ्या, काय करू शकतो ते एकदा पहा. काय इकडं आला मित्र आला ना, अरे हेच क्षेत्र का निवडलं? नाही, आई म्हटली तुला दुसरं काय जमणारच नाही. अरे तुझं काय? महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या घडणाऱ्या आत्महत्यांबद्दल आम्ही बोलतो, पण या महाराष्ट्रात तरुण मुलांच्या किती आत्महत्या होतात त्याचेही आकडे एकदा पाहिले पाहिजेत. ही आत्महत्या करणारी तरुण मुलं कोण आहेत? ती मेडिकलला जाणारी मुलं आहेत, ती IT क्षेत्रात काम करणारी मुलं आहेत, ती सॉफ्टवेअर इंजिनियर असणारी मुलं आहेत, ती इंजिनिअरिंग करणारी मुलं आहेत. का? याचं कारण हे ते कुणाच्या तरी इच्छेस्तव तिथं आलीत, ही त्यांची आवड नाही. आवड नसली की मग सवड निघत नाही. आवड असली की आनंद असतो, आनंद असला की उत्साह असतो, उत्साह असला की कमी कष्टातच मग काम होऊन जातं. काही गोष्टी कळतच नाहीत आपल्याला, का? आवडच नसते. आणि काही गोष्टी न कळताच कळून जातात. मला माहिती आहे ते. आपण म्हणतो ना त्यात तो जन्मजातच गुण आहे. अरे जन्मजात कुठला, त्याच्यात दिलेला तोच अलौकिक गुण आहे. तो काय आहे तो पाहणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. काही लोकांना शाळेत असताना कळतं आपण काय करू शकतो, ते तिथनं त्या गुणांचा विकास करतात. काही लोकांना महाविद्यालयात गेल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं धडपड चालू करतात. काही लोकांना नोकरी लागल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं प्रयत्न सुरू करतात. काही लोकांना लग्न झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं काही होतंय का पाहतात. काही लोकांना मुलं झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं मुलांबरोबरच कृती सुरू करतात. काही लोकांना वय झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं आता काय जमतंय का पाहतात. आणि काही लोकांना चौघांच्या खांद्यावर गेलं तरी कळत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे शोधा काय आहे. जगाकडं कुतूहलानं जेवढं पाहता यायला हवं तेवढं स्वतःकडं सुद्धा कुतूहलानं पाहता यायला हवं. स्वतःच्या प्रत्येक कृतीची, स्वतःच्या स्वभावाची, स्वतःच्या आवडीची, स्वतःच्या निवडीची जिज्ञेसेनं निरीक्षणं तुम्ही नोंदवायला हवीत. मग आपले आपण आपल्याला उलगडत जातो, मग आपले आपण काय आहोत हे आपल्याला कळत जातं. हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मग निराशा दाटत नाही, कारण आपलं सामर्थ्य आपल्याला माहिती असतं. मग हताशपणा येत नाही, कारण आपली ताकद आपल्याला माहिती असते. सगळ्यात माणसं निराश का होतात, माणसं हताश का होतात, याचं कारण सगळ्यात मोठं हे आहे. अब्राहम लिंकन म्हणजे एखाद्यानं पडावं पडावं किती वेळा पडावं, तो रेकॉर्ड पण लिंकनच्या नावावर आहे. पण तो काय आहे हे त्याला माहिती होतं. जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत सोडत नाही, हा त्याचा ध्यास होता. तो अखेर झाला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. एकदा प्रयत्न केला, दोनदा केला, नाही जमत, जाऊ दे, आपलं ते क्षेत्रच नाही. असं काही नाही हो, सगळी क्षेत्र तुमचीच आहेत. हा पहिला पहिला विचार करून ठेवायला पाहिजे, सगळ्यात महत्वाचं.
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ठरवा एकदा काय व्हायचं आहे. काय काय न ठरवताच निर्णय घेतात, काय काय ना निर्णय घेणंच जमत नाही, आणि काय काय 25 वर्ष निर्णयाचीच तयारी करत असतात. सगळं यशस्वी कोण झालं? ज्याला पटकन निर्णय घेता आला. माणसं विचारतात काय झालं, काय घेतला निर्णय? घेतलाच नाही. का? चुकला तर? अरे चुकू दे ना. निर्णय बरोबर आला तर यश मिळेल, निर्णय चुकला तर अनुभव मिळेल. तुझा तोटा काय आहे? घे ना निर्णय पटकन. यशस्वी कोण होतं? योग्य निर्णय घेतात ते नव्हे, तर घेतलेला निर्णय योग्यच होता हे जे सिद्ध करतात ते. कुठलंही क्षेत्र निवडा, कुठल्याही क्षेत्रात जा, काही अडचण नाही, पण घेतलाय निर्णय ना तो योग्यच आहे सिद्ध करायची हिंमत आणि धाडस तुमच्यात असायला हवं. उगाच कारण नका सांगत बसू, मी आधी सांगत होतो मला जमणार नाही, काल थापा मारतो. या जगात असं काही नाहीच आहे जे कुणाला जमणार नाही. अशक्य हा शब्द फक्त नेपोलियनच्या नव्हे, आमच्याही डिक्शनरीत असायलाच हवा. या जगात काहीच अशक्य नाही. अडचण काय आहे ठरवा ना पहिलं. क्षमता काय आहेत आपल्या, ओळख करून घ्या. मी परवा एकाला सहज विचारलं, 100 मीटर पळशील का? त्याने लगेच उलट प्रश्न विचारला, 100 मीटर म्हणजे किती? आता हा कधी मैदानावरच नाही, त्याला 100 मीटर कळणार कस? म्हणजे परवा एका मुलाला सहज विचारलं, काय रे खेळ बेळ खेळतोस का? म्हणला सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो, क्रिकेट खेळतो. म्हटलं एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तर म्हणला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. सगळ्यात मोठी गोष्ट आहे, निर्णय प्रक्रिया गतिमान करण्यासाठी तुम्ही खरंच मैदानावर असायला हवं. कधी कबड्डी खेळून बघा, मग किती क्षणभरात निर्णय घ्यावा लागतो ते कळेल. कधी खो खो खेळून बघा, मग किती पटकन निर्णय घ्यावा लागतो ते कळेल. कधी क्रिकेटच्या मैदानात उतरा, एखादा बॉल असा आलाय तो कसा टोलवायला हवा याचा निर्णय किती क्षणात घ्यायला हवा ते कळतं. निर्णय तुम्हाला घ्यायची जर क्षमता निर्माण करायची असेल, तुम्हाला पहिलं मैदानातच जायला हवं. अडचण काय झाली आमची, आम्ही सोडलं ते सगळं, त्यामुळे अडचण होते निर्णय प्रक्रिया. काय काय लोक विचार इंग्रजीत करतात, निर्णय मराठीत घेतात. काय काय विचार मराठीत करतात, निर्णय इंग्रजीत घेतात. मग कळतो, हा असं नव्हतं म्हणायचं.
गोंधळ आहे. मी त्याला विचारलं, अरे काय सांगतोय मी, 100 मीटर पळशील का? करतो प्रयत्न. बरं मला सांग, 100 मीटर किती वेळात पळशील? तिने एकदा दोनदा अंतर बघून घेतलं. 5 मिनिटं लागतील. अरे 100 मीटर आहे फक्त. हो तेच सांगतोय ना, 5 मिनिटं लागतील. अरे ऑलिम्पिकचं रेकॉर्ड 9 सेकंदाचा आहे. हुसेन बोल्ट 9 सेकंदात 100 मीटर पळतो. अरे 18 सेकंद म्हण, 50 सेकंद, 5 मिनिटं. माझं मला माहिती आहे हो, तुम्ही बोलून काय उपयोग आहे? माझं काय ते मला कळतंय ना. 5 मिनिटं लाग, अरे तू मला माहिती आहे हो, 5 मिनिटं लागणार. तेवढ्यात कुणीतरी ओरडला, अरे पर कुत्रा पिसाळलंय. इतक्या भयान वेगात पळत सुटला, 7 सेकंदात 100 मीटर. मी म्हटलं, तू तर ऑलिम्पिकचं रेकॉर्ड मोडलंस. हुसेन बोल्ट 9 सेकंदात 100 मीटर, तू तर 7च सेकंदात. मग कुत्र मागं लागलं होतं. याचा अर्थ काय? तुमच्यात क्षमता आहे ना? 7 सेकंदात 100 मीटर पळायची तुमच्यात क्षमता आहे ना? ओळख कधी होईल तुम्हाला या क्षमतेची? संकट माग आल्यावर. संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढायला येतात. अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य विकसित करायला येत राहतात.